36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. इगतपुरी तालुक्यातील मोगरे ग्रामपंचायत आणि BGM foundation Igatpuri panchayat समितीच्या संयुक्त विद्यमान जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभाग, कृषी विभाग आणि आदिवासी विभाग यांच्या सहकार्यानं आयोजित 3 दिवसीय भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन आणि शेतकरी मेळाव्यामध्ये जनावरांची खरेदी विक्रीची 80 लाखांची उलाढाल झाल्याची माहिती सरपंच प्रताप जाखेर यांनी दिली आहे. प्रदर्शनामध्ये उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डांगी रिंगण सोहळा पार पडला. यावेळी धामणी येथील भाऊसाहेब गोटे यांना दोन दाती बैलजोडीमध्ये प्रथम क्रमांक, सागर भोसले दुसरा तर तिसरा क्रमांक गंभीरवाडीचे किसन गंभीर यांना मिळाला. यावेळी अश्वनृत्य आकर्षण ठरलं. याप्रसंगी जिल्हाभरातून शेतकरी देशी आणि डांगी बैल, गाई, संकरित आणि देशी बी बियाणे, शेतकरी, शेतकीय अवजारे डीलर्स, कृषी एजन्सी, शेतकरी आणि महिला बचत गट, NGO संस्था तसेच कृषी संदर्भातील इतर सर्व स्टॉल लावण्यात आले होते. याला शेतकऱ्यांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. गेल्या 2 वर्षांपासून मोगरे येथे देशी विदेशी जनावरांचे आणि कृषी मालाचे प्रदर्शन भरत असते. या प्रदर्शनासाठी इगतपुरी तालुक्याबरोबर त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी, अकोले, संगमनेर, जुन्नर, सिन्नर आदी तालुक्यांतून हजारो जनावरे खरेदी विक्री तर काही जनावरे प्रदर्शनासाठी शेतकरी बांधवांनी आणलेली होती. जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी व्यापारी येथे दाखल झाले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय कर्डक यांनी केले. आभार प्रदर्शन सरपंच प्रताप जाखेर यांनी मानले. याप्रसंगी पशुसंवर्धन विभागातील अधिकारी, कर्मचारी, कृषी विभागातील अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे मोगरे ग्रामपंचायत आयोजित भव्य दिव्य असं डांगी जनावरांचं प्रदर्शन याही वर्षी खूप जोरामध्ये आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
खिलार अदात आणि दोन दात
आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आदिवासी आणि सह्याद्री जे रांग आहे, या ठिकाणी जी आपली डांगी जाते तिच्या संवर्धनासाठी, जतनासाठी मोगरे ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, मोगरे ग्रामपंचायत, मोगरे गावच्या वतीनं त्यांच्या संवर्धनाचा प्रयत्न अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आज तुम्ही या ठिकाणी बघताय, निवडीच्या दिवशी असंख्य अशी जनावरे या ठिकाणी आलेली आहेत की जी पशुपालकांनी आपल्या मुलांप्रमाणे सांभाळली आणि हे सांभाळत असताना त्यांचा यथोचित सन्मान करणं हे मोगरे ग्रामपंचायत आणि या प्रदर्शनाचा हेतू आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर बघितलं तर यावर्षी विक्रमी अशी खरेदी विक्री झाली, ज्या जवळपास 80 ते 90 लाख रुपयाच्या आसपास ही विक्रमी विक्री गेलेली आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं, प्रत्येक पशुपालकाचं मन जिंकण्याचं आम्ही काम केले.
इगतपुरी तालुक्यामध्ये मोगरे गावाला एक सुंदर संस्कृती आणि परंपरा लाभलेली आहे.
आम्ही सातत्यानं त्यांच्या पशुपालकांना किंवा पशूंना आम्ही या ठिकाणी योग्य ते स्थान, योग्य ते मान देण्याचा प्रयत्न आम्ही या प्रदर्शनाच्या निमित्ताने करतोय.
आणि त्याचं कारणही तसंच आहे. या गावची ग्रामदेवता, श्रद्धास्थान, भक्तिस्थान, संकटी तारणारा, हाकेला धावणारा आणि सर्वांप्रती आपला आशीर्वाद ठेवणारा वीर हरजी बाबा या गावचं श्रद्धास्थान आहे.
याचा आम्हाला अभिमान आहे. मी पुनश्च एकदा माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं, माझ्या सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं आलेल्या सर्व रसिक प्रेमिकांचं, पशुपालकांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो.
आणि वीर हरजी बाबांची मोगरे ही पुण्यभूमी आहे.
धन्यवाद.
त्याचप्रमाणे
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी, भगूर.